श्रीगजानन महाराज माहात्म्य अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्याय नमो नमः. अयोध्यानंदना भारतअग्रजा उद्धरते तू त्राटिकेला. दशरथसुता संजीव केलेस तू अहिल्या शिळेला. चाखले तू शबरीचे उष्टे बोराला. श्रीलंका राज्य दिले विभीषणाला. माहेकरी तालुक्याचा बंडू ब्राह्मण सदा उदार संपन्न. त्याचे मन सदा त्याच्या घरी राहत. पाहुणे येऊन त्यांच्या खर्चासाठी सदा काढी ऋण. ऋण अपमानाने नको वाटू लागले जीवन. कटू वाटू लागले त्याला आत्मअर्पण. चालला होता करण्याचा जलात देह अर्पण. तो मार्गात भेटला एक ब्राह्मण. जाऊन शेगावी द्यावे आपण स्वामी गजानन महाराज दर्शन. बदलतील तुमचे सारे जीवन. बंडू शेगावी आला घेण्यास स्वामी दर्शन. बंडू दे तुझा हा विचार सोडून. खोदाई सदनी जाऊन जमीन. मिळेल तुझला फेडण्यासाठी ऋण तेथे धन. बंडूने त्वरित काढली जमीन खोदून. स्वामी वाक्य झाले खरे. बंडूचे मिटले ऋण सारे. शेगावी येऊन घेतले पुनर्स्वामी दर्शन. स्वामी वंदले धन वापरावे जरा सांभाळून. स्वामी वंदेल शिष्यवर्गाला घेऊन. सोमवती अमावास्येला घेई नर्मदा नदी दर्शन. नर्मदा तारू लागली स्वामीसह शिष्याची ओट. बोट आपटली खडकावर जाऊन. बोटीत आले पाणी शिरून. सर्व शिष्य गेले पाण्यात उडी मारून. स्वामी एकटे राहिले बोटीत बसून. स्वामी वंदले नको जाऊ असे घाबरून. नर्मदा माता सांभाळेल आपले जीवन. करूया बोटीत आपण नर्मदा माईचे चिंतन. करून प्रार्थना दोन्ही कर जोडून. तोच नर्मदा आली कोळिणीचे वेश धारण करून. बोटीतील पाणी गेले उतरून. आनंद सारे नर्मदा माता दर्शन घेऊन. माधव वानवडे माधव छात्रगण आले घेऊन स्वामी समर्थ दर्शन. त्यावेळी स्वामींचे चालले होते भजन. सदाशिवाला पाहण्याचा स्वामींना झाला माधवनाथाची आठवण. सदाशिव सांग माधवनाथाला गेला भोजन करून. पण विडा येथेच गेला विसरून. सदाशिवाच्या हातात विडा पाहून माधवनाथ म्हणाले स्वामी आज पोहोचला आनंद झाला मजला. थांब सदाशिव हा विडा घेतो काढून. थोडा देतो तुझला प्रसाद म्हणून. माधवनाथाचे तो विडा घेतला कुटून. सदाशिवासह प्रसाद काढून. सदा 14वा अध्याय स्वामी चरणी अर्पण. 14वा अध्याय समाप्त.